Somaiya यांना नेहमीच हिंदू मुस्लिम असे धडके असे दंगे भडकवायचे आहेत. अस्थिर वातावरण करण्याचं करायचं त्यांचं षडयंत्र आहे. अंब अंजनगावसारख्या अति म्हणजे शहर कम ग्रामीण भागातील जो काही हे आहे बहुल आहे, त्यात हिंदू मुस्लिम आता सलोख्यानं नांदत आहेत. आणि हा जो रोहिंग्याचा विषय त्यांनी काढला आणि सांगितलं की चौदाशे रोहिंग्यांना जन्माचे प्रमाणपत्र दिले, यामुळे भीतीचं वातावरण तयार होते आणि ते झालं सुद्धा. मला एक सांगा की एवढ्या मोठ्या प्रमाणात बाहेरचे लोक जर शहरात येत असतील किंवा गावात येत असतील, त्यांचं कुठं त्यांना कुठं लोकांच्या आतापर्यंत लक्षात आलं नाही का? किंवा यांचं गृहविभाग आहे, गृहविभागाच्या लक्षात आलं नाही का? पोलिसांच्या लक्षात आलं नाही का? म्हणून हा काहीतरी गैरसमज पसरवण्यासाठी आरोप आहे. एक जरी रोहिंग्या गावात आला असता तर प्रशासनाच्या लगेच लक्षात आलं असतं, गावकऱ्यांच्या लक्षात आलं असतं. परंतु हे भीतीचं वातावरण या निमित्तानं किरीट सोमय्या यांना करायचं आहे. तहसीलदारांसोबत मी बोललो, तहसीलदारांनी सांगितलं की जवळपास चौदाशे चौऱ्याऐंशी अर्ज आले आणि चौदाशे चौऱ्याऐंशी अर्ज आल्यावर चारशे पंच्याऐंशी हे इश मुस्लिमांना इश्यू केले आणि चौऱ्याऐंशी हे हिंदूंना इश्यू केले, तर पाच नऊशे पंधरा हे प्रलंबित आहेत अर्ज चौदाशे पंच्याऐंशी पैकी चौऱ्याऐंशी पैकी. मग चौदाशे रोहिंग्या आले कुठून, हा विषय आहे. म्हणून त्यांनी हे जे काही वातावरण आहे ते वातावरण गावातलं शांतता शांत ठेवण्याचं काम करावं, उगाच भडकू नये, ही त्यांना या निमित्तानं मी त्यांना आवाहन करेल.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टीव्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.